दख्खनचा राजा jotiba ला महाराष्ट्र कर्नाटकामधून मोठ्या प्रमाणात भाविक येत असतात. त्यामुळे मंदिर परिसरामध्ये भाविकांची मोठी गर्दी असते. मात्र योग्य नियोजन करण्यामध्ये मंदिर प्रशासन कुचकामी ठरत असल्यानं येणाऱ्या भाविकांचे मोठे हाल होत आहेत. दख्खनचा राजा jotiba वर महाराष्ट्र कर्नाटकामधून मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनासाठी येत असतात. आज पौर्णिमेमुळे jotiba डोंगरावर भाविकांची अलोट गर्दी होती. सकाळी आठ ते नऊ या वेळेमध्ये देवाला अभिषेक घातला जातो. भाविक अभिषेक घालण्यासाठी मोठ्या संख्येनं दर्शन रांगेमध्ये होते. तसंच दर्शनासाठी आलेले भाविक त्याच रांगेतून देवाच्या मुख्य गाभाऱ्याकडे जात असताना मोठी गर्दी झाल्यानं चेंगराचेंगरी झाली. लहान मुलं, वयोवृद्ध मंडळींना मोठा त्रास झाला. मंदिराच्या गाभाऱ्यात दर्शन रांगेत शिस्त लावण्यासाठी पोलीस कर्मचारी हजर नव्हता. पोलीस कर्मचारी नऊ वाजता मंदिरामध्ये आले तोपर्यंत भाविकांना या गर्दीचा मोठा त्रास सहन करावा लागला. देवस्थान समितीनं दर्शन रांगेचं योग्य नियोजन करून भाविकांना सुखरूप दर्शन मिळावं यासाठी प्रयत्न करावेत अशी मागणी भाविकांमधून होतीये.